एकच सांगतो, खरं सांगू का मी आपल्याला, मी आज स्पष्टपणाने सांगतो की पोलीस यंत्रणा ज्या विरोधी सर्वच लोकांनी अधिवेशनात मागणी केली होती की अशा अशा पद्धतीची चौकशी नेमली पाहिजे, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या सर्व चौकशा नेमलेल्या आहेत. त्या तपासामध्ये या ठिकाणी ज्या वेळेस वेळेस माझ्याकडे संशयाने बघितलं जातं त्यावेळेस मी त्यावर काही बोलणं हे उचित नाही. एक आणि अतिशय व्यवस्थित तपास त्या ठिकाणी चालू आहे, तर तपास पूर्ण होऊ द्या. तपासानंतर ज्या काही गोष्टी समोर येतील त्या ठिकाणी समोर.
शेवट आहे.
हे सगळं फेक नेरेटिव्ह आहे. त्या नेरेशनमध्ये विनाकारण मीडिया ट्रायल करून एखाद्या व्यक्तीला किंवा ह्या सगळ्या गोष्टीला, जसं आदरणीय भुजबळ साहेबांनी सांगितलं, माझं म्हणणं आहे की ट्रायल कोर्टात होऊ द्या, तपास यंत्रणा काम करते, आपणच या ठिकाणी सर्व
कराड यांच्याशी ज्यांचे संबंध आहेत त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं.
अजितदादा,
याच अर्थाने धनंजय मुंडे यांचे देखील कराड
नाही, ते मला माहित नाही.
अजित
यांचे संबंध आहेत, मग क- धनंजय मुंडे यांचा देखील राजीनामा घ्यावा अशी मागणी विरोधक करतात, यावर तुम्ही काय बोलाल?
एक एक बरं, हे आपल्याला हे पटतं का? या बाबतीमध्ये आपल्याला तरी हे पटतं का?
अधिकाऱ्यांना निलंबित केलंय,
आज धनंजय
मी
कराड यांच्याशी
छगन भुजबळ
मला ते अधिकाऱ्याला
संबंध आहेत त्यामुळे अधिकाऱ्यांना निलंबित,
समर्थनार्थ उतरेल उतरलेत.
निलंबित केलंय का नाही केलं हे मला माहित नाही, मला अधिकृत माहिती घेऊ द्या.
अधिकाऱ्यांना त्या चौकशीतून काढलं याचा.
इतर कोणताही नेता तुमच्या समर्थनार्थ पक्षातून बोललेला नव्हता. आज छगन भुजबळ बोलले.
नाही, मी आपल्याला सांगितलं ना की या बाबतीत काहीही चर्चा झाली नाही. फक्त माझ्या विभागाच्या बाबतीत जबाबदारी घेतल्यानंतर माझी दादांची पहिली भेट होती, त्यामुळं खात्याच्या बाबतीत ज्या मी तीन बैठका घेतल्या त्या बैठकीमध्ये जे जे काही विषय समोर आले ते मी बोललो.